मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले असून मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा हा सर्वात आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे, अशी प्रतिक्रिया मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी दिलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे फटाक्यांची आतिषबाजी करत सर्वांना साखर वाटून आनंद साजरा करण्यात आलाय. यावेळी खेडचे माजी नगराध्यक्ष व मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पाहुयात नेमकं काय म्हणाले आहेत मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेली 20 वर्ष सातत्यानं प्रयत्न केले. गेल्या लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आपलं सरकार आल्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा जर देणार असाल तरच बिनशर्त पाठिंबा मी या ठिकाणी देऊ असं ठणकावून सांगितलं होतं. आणि याच धर्तीवरती त्यांनी महायुतीला या ठिकाणी समर्थन दिलं होतं. आणि समर्थन दिल्यानंतर या महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आलं आणि आज आपण पाहत असाल की या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळात दिलेला आहे. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर मराठी माणूस सुखावलेला आहे. मराठी भाषेला राजमान्यता मिळाल्याचं समाधान आमच्यासारख्या तरुण वर्गामध्ये आहे. सगळ्या प्रशासकीय कामामध्ये आता सक्तीने मराठीचा वापर होईल, सर्व स्तरावरती मराठीचं संशोधन होईल, त्याच्यावरती सरकार निधी खर्च लागता येईल आणि मराठीचं संवर्धन याला आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. आणि हा आजचा उत्सव आम्ही या ठिकाणी सर्व जनतेला साखर वाटप करून फटाके फोडून या ठिकाणी करत आहोत. या सन्माननीय राजसाहेबांचा लढा या ठिकाणी यशस्वी झाला असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.